नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या Healthy and Legal Helplineमध्ये स्वागत करते. आपल्याकडे आयुर्वेदाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि ते खरं पण आहे. कारण आयुर्वेदाने काय होतं की तुमच्या शरीरातली जी पूर्ण नकारात्मक ऊर्जा असते किंवा त्रास देणारी जी शक्ती असते ती पूर्णतः मुळासकट, जे आजार असतो, जे दुखणं असतं ते पूर्णपणे मुळासकट असं बाहेर काढून फेकलं जातं. तर ही जी शक्ती आहे ती फक्त आयुर्वेदामध्ये आहे आणि हे मी स्वतःसुद्धा अनुभवलेलं आहे. म्हणजे ॲलोपॅथीची औषधं वाईट आहेत असं मला म्हणायचं नाही, पण त्याचे साईड इफेक्ट्स खूप असतात. आयुर्वेदाला साईड इफेक्ट नसतात असं मी म्हणणार नाही, परंतु आयुर्वेदाला साईड इफेक्ट कमी असतात ॲलोपॅथीच्या मानाने, हे नक्कीच खरं आहे. त्यामुळे आयुर्वेदशास्त्राने 80 वर्ष जर निरोगी जगायचं असेल तर त्यासाठी काही नियम सांगितलेले आहेत. मग आता ते नियम कोणते आहेत ते आपण थोडक्यात आता बघूयात. हे नियम जे आहेत हे लक्षात ठेवा तुम्ही आणि त्याप्रमाणे तुम्हाला जितकं करता येईल तेवढं तुम्ही करण्याचा जरूर प्रयत्न करा. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी रोज उठल्यानंतर अंशापोटी थंड टेम्परेचरचं पाणी न थुंकता बेडवर प्यायचं. म्हणजे आज आपली जी लाळ असते ॲक्च्युली ती पोटात गेली पाहिजे, ही खूप गरजेची आहे. दोन म्हणजे दात घासल्यानंतर आंघोळीच्या आधी आणि नंतर, चहाच्या आधी आणि नंतर कधीही लगेचच पाणी प्यायचं नाही. थंड किंवा उष्ण हे दोन्हीही परिणाम आपण टाळले पाहिजेत. दोन्हीही पद्धतीचे पाणी आपण प्यायचं नाही. तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, दिवसभरात 2 ते 3 तासादरम्यान तांब्याभर पाणी तरी तुम्हाला येता जाता पिलं पाहिजे आणि खूप लेट प्यायचं नाही, म्हणजे ज्याच्यामुळे पोट आणि किडनीला त्याचा त्रास होईल तसंसुद्धा करायचं नाही आहे. म्हणजे पाणी प्यायचं आहे तांब्याभर दिवसभरात 2-3 वेळा, 2-3 तासांनी, परंतु ते पित असताना आपल्याला म्हणजे पोटावर किंवा किडनीवरती ताण येणार नाही एवढंच पाणी प्यायचं आहे. साधारणपणे 10 ग्लास पाणी हे आपल्या पोटात दिवसभरात गेलं पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे जेवणाबरोबर अर्धा ते 1 ग्लास पाणी प्यावे, परंतु जेवणाबरोबर, जेवणानंतर लगेच अर्धा ते एक जेवणानंतर अर्धा ते 1 तासांनी पाणी प्यावं. जेवणानंतर 2-3 तासाच्या दरम्यान तांब्याभर पाणी प्यावं. हे जे पचन आहे हे पाणी पिण्यामुळे अमृतासमान पचन होतं. पाचवी गोष्ट म्हणजे रात्री झोपताना कोमट पाणी प्यावे. 2 ग्लास उकळून अर्धा ग्लास करून मग ते प्यावे. अर्थात सक्तीचं नाही आहे. पोटाचे विकार किंवा चरबी ह्या दोन्ही गोष्टी यामुळे कमी होतात. जर तुम्हाला पाणी नसेल प्यायचं तर अर्थातच तुम्ही 1 कपभर दूधसुद्धा घेऊ शकता, त्याच्यामुळे तुमचं पचन चांगलं राहतं.
सहावी गोष्ट म्हणजे तुमचं जेवण जे आहे ते सकाळी 11च्या आधी भरपेट करणं आवश्यक आहे. सकाळचं जेवण 100% म्हणजे राजासारखं करायचं. दुपारचं जेवण जे असतं ते 50% करायचं, म्हणजे एखाद्या कामगारासारखं करायचं. आणि संध्याकाळचं जेवण अगदी भिकाऱ्यासारखं करायचं, म्हणजे 25%. म्हणजे ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे बरं का. आणि असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्रास होणार नाही, पचनाचे त्रास तर अजिबातच होणार नाहीत. त्यानंतर सातवी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर सकाळी 11च्या आधी 100% जेवण आणि संध्याकाळी 25% जेवण असे रोज 3 ते 6 महिने तुम्हाला पोट जर कमी करायचं असेल तर हे तुम्हाला खूप करणं गरजेचं आहे. मनावर अगदी नियंत्रण ठेवून वागणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचे 2 ते 4 किलो वजन नक्की कमी होईल. तुम्ही याचा अनुभव घ्या. आठवी गोष्ट म्हणजे जेवणात रोज गाजर, बीट, मुळ्याच्या म्हणजे मुळा जो असतो त्याच्या चकत्या, अशा चकत्या करून खाल्ल्या पाहिजेत जेवणाच्या आधी किंवा जेवणामध्ये. आणि उपाशी पोटी जर तुम्हाला जमलं तर संध्याकाळी काळे मनुके किंवा अंजीर खायचे. म्हणजे संध्याकाळी पोट तसं खाली असतं आपलं थोड्याफार प्रमाणात त्यावेळेला, किंवा मग सकाळीसुद्धा तुम्ही काळ्या मनुका खाल्ल्या, त्या पाण्यात भिजवून खायच्या, अर्थात रात्रभर भिजवायच्या आणि मग अंजीर पण आणि मनुका पण दोन्ही सकाळी भिजवून खायचं. आठवड्यातनं 1 ते 2दा डाळिंब सतत खाल्लं पाहिजे. 1 ते 2 डाळिंब तर नक्की खायचं. त्याच्यामुळे काय होतं तर तुमचं B12चं जे प्रमाण असतं ते खूप छान वाढतं आणि त्यामुळे तुमचं आरोग्य खूप चांगलं राहतं, तुमचं पोट साफ राहतं, तुम्हाला शौचाला साफ होते. रात्री जर तुम्ही झोपताना दूध आणि त्याच्यात जर तूप घालून घेतलं तर त्यामुळे तुमचं पोट खूप छान पद्धतीने साफ राहतं. पण हे सगळे जे नियम आहेत हे सगळे नियम मात्र अगदी व्यवस्थित आयुर्वेदाप्रमाणे पाळले पाहिजेत. चुकीचे नियम जर सतत दीर्घकाळ तुम्ही करत असाल तर त्याच्यामुळेच सतत होणाऱ्या आजारांना हे कारणीभूत होतं आणि त्यामुळेच हे नियम जरूर पाळले पाहिजेत. रोज सकाळी 2 खजूर, 2 अक्रोड, अर्ध डाळिंब, संध्याकाळी अंजीर, थोडे काळे मनुका असे 3 ते 6 महिने तुम्ही सतत खा. जेवणात 2 चकल्या म्हणजे ज्या चकत्या असतात ते बीट, गाजर, काकडी, मुळा ह्या घेतल्याच पाहिजेत. त्याचप्रमाणे 11च्या आत तुमची सकाळची न्याहारी म्हणा किंवा जेवण म्हणा हे तुम्ही अगदी 100% पूर्ण केलं पाहिजे. जेवणामध्ये थोडासा गूळ आणि चतकोर लिंबू आणि 4 चकल्या कारल्याच्या मीठ लावून जर खाल्ल्या, त्याच्यावर तिखट, खारट आणि जेवणानंतर बडीशेप सुपारी जर घेतली तर तुमच्या 6 रसांचे जेवण होते. आणि ते 3 ते 6 महिने जर तुम्ही सतत घेतलं तर तुमच्या पाठीचं दुखणं, मणक्याची झीज, सांध्यांची झीज, सांध्यांचं दुखणं हे सगळं कमी होतं आणि आतड्यांची जी ताकद असते ती खूप वाढते. ह्याच्यामुळे केस गळणं आणि पांढरं होणं थांबतं आणि नवीन केस चांगले उगवतात. तर तुम्ही या गोष्टी नक्की करून बघा.
बडीशोप ही तर खाणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे त्या बडीशोपामध्ये जर तीळ आणि ओवा असेल तर खूप छान. आजकाल बाजारामध्ये रेडीमेडसुद्धा मिळतं, ते जरी तुम्ही वापरलं तरीसुद्धा चालतं. पण तुम्ही हे जेवणानंतर मुखवास आपण ज्याला म्हणतो हा जर तुम्ही खाल्ला तर खूप चांगला असतो, तो खाल्ला पाहिजे. हे करून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.